Beed जिल्ह्यातील पिंपळनेर या ठिकाणी नारळी सप्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये आकर्षणाचं केंद्रबिंदू जे आहे ते विष्णूची आणि नारदाची वेशभूषा ठरली गेली आणि कथेचा कार्यक्रम जो आहे तो नुकताच पार पडला आहे. सर्व भाविक जे आहेत ते आता महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. विष्णूची वेशभूषा केली आहे, काय फील होतंय तुला?
खरं तर खूप चांगलं वाटतंय, कारण अध्यात्माची ताकद समजते याच्यातून. हो, आणि सगळ्या गोष्टी समजतात, अध्यात्मात किती ताकद आहे. पुन्हा त्यानंतर बरेचसे अनुभव आहेत.
तुला अगोदर माहिती होतं की तू विष्णूची वेशभूषा करणार आहे? कधी कल्पना तुला दिली की तू विष्णूची वेशभूषा?
नाही, मला आधी याची काहीच कल्पना नव्हती. त्यानंतर आमचे शिक्षक आहेत पालवे सर, त्यांनी कॉल केला मला, विचारलं की असं असं आहे, तू करशील का? मग हो म्हटलं, मी गेलो.
पूर्ण किती वेळ लागला ह्याला वेशभूषा?
जवळपास दोन ते अडीच तास लागला असेल. हो.
काय भैया, तू नारदाची वेशभूषा केलीस, तुला काय फील होतंय?
खरं तर मला संतांचं फील होतं. संतांचं म्हणजे संत कसे असतात, कसे त्यांचा महिमा, संतांचा महिमा कळाला कसे ते.
अगोदरपासून संप्रदायाची वगैरे आवड आहे का तुला?
हो, संप्रदाय. मी आळंदीला शिकतो.
आळंदीला शिकतो.
हो.
तुला कधी समजलं की तू आता नारदाची वेशभूषा करणार आहेस?
ते महाराजांनी आम्हाला, मी बसलो होतो इथं, आज सकाळीच आलो. महाराजांनी बोलवलं, म्हणले की वेशभूषा करणार का? हो, डायरेक्ट हो म्हणलं, नाही बी काहीच नाही, डायरेक्ट हो म्हणलं.
तुला काय फील होतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय.
हा.
किती वेळ लागला हे पूर्ण वेशभूषा करायला?
अर्धा तास.
अर्धा तास. चालताना म्हणजे साक्षात तुझ्या अंगात म्हणजे देव असा उतरल्यासारखं वाटतंय का?
हा.
तर जेवढी मेहनत घेतली ते सर पण माझ्यासोबत आहेत. सर, ज्यावेळेस तुम्ही वेशभूषा करता साक्षात देव अवतरल्यासारखं या नगरीमध्ये आपल्याला आम्हाला दिसतंय. किती वेळ लागताय आणि काय परिश्रम घ्यावे लागतात?
याला पहिली गोष्ट म्हणजे भगवंताची कृपा म्हणावं लागेल की माझ्याकडून भगवंत राधाराणी करून घेते आणि त्या राधेच्या कृपा आशीर्वादाने मी हे पात्र एक माझ्यातर्फे म्हणजे एक असं घडावं जेणेकरून भगवंताचं स्वरूप निर्माण व्हायला पाहिजे. आज जवळजवळ मला 15 वर्ष होत आहे. 15 वर्षापासून आज मी करतो आहोत.
नारळी सप्त्यातली ही वेशभूषा करण्याची किती वेळ आहे तुमची?
ही माझी पहिलीच वेळ आहे साठेबाबांमुळे, ज्यांच्या माध्यमाने मी इथं इथपर्यंत आलो आहे नारळी सप्त्यामध्ये, ते म्हणजे प्रकाश महाराज साठे आणि त्यांच्यासोबत मी कंटिन्यू कार्यक्रमाला असतो कथेच्या माध्यमातून.
आणि या माध्यमातून स्वरूप आज आगळं वेगळं हे भगवान गोरवा.
आता एवढ्या महाराष्ट्रामध्ये गाजणारा सप्ताह, भाविक मोठ्या प्रमाणामध्ये आलेत, वेशभूषा तुम्ही करतायत, काय मनामध्ये धाकधूक होती?
धाकधूक तर मी लाखो समाजासोबत करत असतो. इथं आगळं वेगळं म्हणजे आपले नामदेव महाराज शास्त्री डॉक्टर त्यांच्या कार्यक्रमात आज पहिल्यांदा वेळ मी करतोय बुवा. मला आगळं म्हणजे वेगळी फिलिंग निर्माण होते. आज चला बुवा, या बाबांच्या सानिध्यातून एवढ्या मोठ्या स्टेजवर आपण आपली वेशभूषा कला दाखवतो, सादर करतोय, हेच मला मनामध्ये आनंद वाटतोय.
काय पिंपळनेरकरांचा एवढा उत्साह बघून, एवढी ऊर्जा त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आम्हाला पाहायला मिळते, काय नेमकं वेगळा तुम्हाला अनुभव दिसतो?
आज सर्व समाज, सर्वसाधारण सर्व गावातील वारकरी असतील, गाव बाहेरचे वारकरी असतील, ज्या भगवान बाबांच्या गडाला सर्व जुळून आहेत, ते एक भाविक सर इथे जोडलेले आहेत. कोणी कोणाचं नाही, पण सर्व भगवान बाबांनी एक आगळं वेगळं संत माध्यमाच्या माध्यमातून सर्व एकत्रित करून हा भव्य दिव्य नारळी सप्ताह अगदी जल्लोषामध्ये न भूतो न भविष्यती असा
प्रत्येक क्षण आनंदाचा जातो.
आनंदाचा जातो.
धन्यवाद. या ठिकाणी वेशभूषा ज्यांनी केली आणि ज्यांनी वेशभूषा धारण केली त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र एक संप्रदायाचं आनंदाचं वातावरण जे आहे ते या पिंपळनेरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मात्र असेच नवनवीन अपडेट्स आपण क्षणोक्षणाचे या ठिकाणाहून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्य जुबडी, Beed.